अमरावती जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलाकरिता पैसे कमी पडणार नाहीत. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आमदार गजानन लवटे यांच्या तर्करीत प्रश्नाला ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तर देत आश्वासन दिलं. मुंबई विधिमंडळ येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान अमरावती येथील जिल्ह्यातील सन चोवीस पंचवीस या वर्षातील प्रधानमंत्री आवास योजनेतील टप्पा दोन लाभार्थ्यांना योजनेतील अनुदान तातडीने देण्यात यावे अशी दर्यापूर विधानसभेचे आमदार गजानन लवटे यांनी बुधवारी हा समस्या मांडली. या माध्यमातून विधानसभेत अशी मागणी केली. या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे ग्रामविकास मंत्री यांनी जयकुमार गोरे यांनी घरकुलाकरिता कुठल्याही परिस्थितीत पैसे कमी पडणार नाहीत, हप्ता वेळेवर देण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत आणि जर असा हप्ता वेळेत कोणी देत नसेल आणि कोणी लाभार्थ्याची अडवणूक करत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई मी करेल आणि कारवाई केली जाईल, त्याला सोडणार नाही. त्याचबरोबर लाभार्थ्यांना उपद्रव होईल व असं कुठलंही कृत्य कोणालाही करता येणार नाही आणि लाभार्थ्यांना हप्ते सुलभ मिळून लाभार्थ्यांना त्यांचं घर पूर्ण करण्यासाठी जी शक्य ती म सगळी मदत शासनाच्या मार्फत करण्यात येईल असे आश्वासन दिले. प्रत्येकाचा हक्काचा निवारा हा मिळावा या उद्देशाने प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी अर्थसहाय्य केले जाते. त्यामुळे गोरगरिबांना हक्काचा निवारा उपलब्ध होतो. बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना पक्के घर बांधून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पाहूया गजानन लवटे यांनी केलेलं भाषण.
अमरावती जिल्ह्यातील दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोन योजनेतील पंचेचाळीस हजार पाचशे सहा पैकी अठ्ठावीसशे अकरा लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही. यामध्ये अचलपूर, अमरावती, अंजनगाव सुर्जी, भातकुली, चिखलदरा, दर्यापूर, मोर्शी, तिवसा इत्यादी जवळपास सर्व तालुक्यामध्ये पहिला हप्ता न मिळाल्याने ला-, मिळाल्याचे लाभार्थी आहेत. सदर योजनेतील अनुदान हे घरकुलाचे कामे पूर्ण झाली तरी लाभार्थ्यांना हप्ता मिळत नाही. त्यामुळे त्यांनी संबंधित कार्यालयावर वारंवार, वारंवार फेऱ्या माराव्या लागत आहे. त्यामुळे बांधकाम जसजसे होईल तसंच तसे अनुदान सुद्धा लाभार्थ्यांना देण्यासाठी शासनाने काय कार्यवाही केली आहे? आणि आतापर्यंत दोन ते तीन महिन्यामध्ये पावसाळा सुरू, सुरू होणार आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी घरकुलाचे बांधकामे त्वरे-, त्वरेने पूर्ण करण्यासाठी शासनाकडून दक्षता घेण्यात येणार आहे काय, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी अमरावती जिल्ह्याच्या घरकुल योजनेसंदर्भातली प्रश्न विचारलेला आहे. सन्माननीय सदस्यांना मी सांगू इच्छितो की अमरावती जिल्ह्याचं एकूण उद्दिष्ट, ज्या घरकुलांची मागणी अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, असे चोपन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णव घरकुलांची मागणी होती आणि आता त्यामधल्या जवळजवळ पन्नास हजार नऊशे सत्त्याण्णव घरकुलांना मान्यता देण्यात आलेली आहे.
आणि ही महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासातला नोंद घेणारी घटना आहे की राज्यानं वीस लाख घरकुलं राज्यासाठी एका वर्षामध्ये मंजूर झाली आणि ते देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा म्हणजे किंबहुना आजपर्यंत सगळ्यात मोठं उद्दिष्ट होतं. आपण जो प्रश्न विचारला आहे की पहिला हप्ता जवळजवळ पन्नास हजार नऊशे सत्त्याण्णव पैकी त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस घरांना पहिला हप्ता दिलेला आहे. दुसरा हप्ता वितरित केला आहे सात हजार नव्वद घरांना, तिसरा हप्ता वितरित केला आहे आठ दोन हजार आठशे चाळीस घरांना, चौथा हप्ता वितरित केला आहे तीनशे घरांना आणि घरकुलं पूर्ण झाले सहाशे ऐंशी आणि प्रगतीपथावरील घरकुलं आहेत ती पन्नास हजार एकशे सतरा आहे. सदस्य महोदय, आपण स्पेसिफिक असं सांगितलं की कुठल्या पंचायत समितीमध्ये किंवा काय ठिकाणी बिलं मिळत नाहीत किंवा कुठं अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण माझी या माध्यमातून सभागृहाला माझं सांगणं आहे की घरकुलाला कुठल्याही परिस्थितीत पैसे कमी पडणार नाहीत. हप्ता वेळेत देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत आणि जर असा हप्ता वेळेत कोणी देत नसेल आणि कोणी लाभार्थीची अडवणूक करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याला सोडलं जाणार नाही. कारण हा प्रकल्प प्रधानमंत्री मोदयांचा, मुख्यमंत्री मोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, प्रायोरिटी प्रकल्प आहे आणि याच्यामध्ये लाभार्थींना उपद्रव होईल असं कुठलंही कृत्य कुणालाही करता येणार नाही आणि लाभार्थ्यांना हप्ते सुलभ मिळून लाभार्थ्यांना त्याचं घर पूर्ण करण्यासाठी जी शक्य ती सगळी मदत शासनाच्या मार्फत करण्यात येईल.